हत्तीणीच्या हल्ल्यात शेतकरी गावडे जखमी, वनक्षेत्रपाल आवळे यांनी तातडीनं घेतली भेट. जेलुगडे तालुका चंदगड येथील शेतकरी पांडुरंग जखनू गावडे यांच्यावर हत्तीने हल्ला करून जखमी केला आहे. ही घटना बुधवारी रात्री 10च्या सुमारास घडली. पांडुरंग गावडे हे गावानजीक असणारे आपल्या शेतात गेले होते. काळोख असल्याने अचानक येऊन हत्तीने त्यांच्यावर हल्ला केला, त्यामुळे त्यांच्या पायाला दुखापत झाली.
हत्तीने सोंड फिरवल्याने गावडे पडल्याने त्यांच्या अंगाला खरचटलं आहे. गावडे यांनी हत्तीच्या तावडीतून कशीबशी सुटका करून घेतली, आपले प्राण वाचवले असून त्यांच्यावर चंदगड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की पाटणे वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे यांनी तातडीने घटनास्थळी भेट घेऊन गावडे यांची विचारपूस केली व आपल्या कर्मचाऱ्यांना शोधण्यासाठी जेलवे परिसरात पाठवले. पाटणे परिसरात हत्ती आल्याने खळबळ उडाली आहे. हत्ती आणि प्राण्याचा उपद्रव रोखण्यात वन विभाग नजर ठेवून उपाययोजना राबवणार का, असा सवाल नागरिकातून उपस्थित केला जात आहे. कर्नाटक राज्यातून खानापूर मार्गे चंदगड तालुक्यात येणारे हत्तींचे कुटुंब, यामध्ये एक नर, एक मादी व 2 पिले यांची ताटातूट झाल्याने हत्तीचे पिल्लू वितरलं आहे. 4 दिवसापूर्वी पाटणे फाटा, दुमडेवाडी, तावरेवाडी, बसरगे, हलकर्णी परिसरात एका पिलाचा वावर होता. वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अथक परिश्रम करून त्यांनी पिलाला जंगलाच्या दिशेने हाकलण्यात आलं. त्या कुटुंबाची अद्याप भेट न झाल्याने तालुक्यात चर्चा रंगली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश रायनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.